मित्रांनो, गोरगरिबांसाठी लग्नाला मुली मिळत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. मग अशातच जे मध्यमवर्गीय किंवा गरीब आहेत, ज्यांच्याकडं फारशी शेती नाही किंवा कमी शेती आहे किंवा कुठेतरी काम करतात, तर अशा लोकांना मग एक आशेचा किरण लागतो, तो गरीब घरच्या मुली किंवा कमी शिकलेल्या मुली किंवा अनाथ आश्रमातील मुली. मग आता अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करायचं अशी इच्छा अनेक जण बोलून दाखवतात. त्या हेतून आम्हाला दिवसभरात चार सहा तरी रोजचे फोन येतात. आणि मग अशा स्थितीमध्ये अनाथ आश्रम नेमका कुठे आहे त्याचा पत्ता माहीत नसते, त्याची नेमकी पद्धत काय आहे ती माहीत नसते, त्याचा फोन नंबर कुठे असेल तेही माहीत नसतं. स्थितीमध्ये लग्नाची ही प्रत्येकाची गरज असते आणि मग त्या गरजेपोटी आपण वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत असतो. नातेवाईक मंडळीला, सगळ्यांना, नात्यागोत्यांना, भावबंदकीला सांगून थकलेलो असतो किंवा आमच्यासाठी एखादी मुलगी पहा, मात्र कोणी दाखवायला तयार नसतं किंवा कोणी द्यायला तयार नसतं. अशात पर्याय उरत नाही. मग आमच्यासारखे जे काही लोक असतात तर मग आमच्या लोकांकडून त्यांना एक खूप मोठा आधार वाटतो की बा इथे कुठेतरी आपलं लग्न जुळत, या आशेनं मग ते आमच्यासारख्या लोकांना फोन करतात. आणि मग अशातच मग आमच्या सारख्यांपैकी काही नव्वद टक्के महाभाग असे असतात की ते केवळ तुमची फसवणूक करण्याच्या उद्देशानं तुमचे अडाणीपणाचा, तुमच्या लाचारीचा, तुमच्या अगतिकतेचा फायदा घेत असतात, गैरफायदा घेत असतात. मग तुमची पैशानं कुठेतरी लुबाडणूक करतात. आता याच्यामध्ये होतं काय की मी तुम्हाला आता या माध्यमातून एक प्रेम मधुर अनाथ आश्रमाची विषयीची माहिती या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी एक काही गोष्टी तुम्हाला ऐकून घेणं महत्त्वाचं असतं, समजून घेणं महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी आपण दोन तीन मिनिटाचा वेळ काढला पाहिजे. त्यापूर्वी मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आम्ही कुठल्याही गोष्टीसाठी कोणालाही कधीही पैसे मागत नाही. गेल्या पाच वर्षापासून एक लोकांना फसवणुकीपासून सावध करणं हा आमचा यामागचा उद्देश आहे आणि आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. कृपया गरीब घरच्या मुली किंवा आमच्या मुली यासाठी आम्हाला कोणीही शक्यतो फोन करू नये. आमचे जे काही व्हिडिओ आहेत किंवा प्ले स्टोअरला जे आमचा ॲप आहे तर त्या ॲपच्या माध्यमातून आम्ही जी माहिती देत असतो ती कार्यपद्धती तुम्ही स्वीकारली पाहिजे. तर आपण ही आता माहिती बघू.
तर मित्रांनो, याचं होतं असं की आपण WhatsApp, social media, Facebook, Instagram वेगवेगळे ग्रुप चालत असतो आणि त्याच्यावर मग आपल्याला जाहिराती दिसतात. व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करतो आणि मग बऱ्याचदा आपल्याला एखादा बायोडाटा येतो की गरीब घरची मुलगी, मुलीला वडील नाही, मुलीच्या वडिलाला अर्धांगवायू झालेला आहे किंवा मुलीला वडीलच नाही तर मुलगी शिवणकाम करते, ब्युटी पार्लर चालवते, मेहंदीकाम करते, अमकं करते, शिक्षण बारावी आणि मुली दिसायला फोटो तिचा सुंदर असतो, कुठल्याही जातीचा चालेल, जातीची अट नाही, शेतकरी चालेल, गरीब चालेल आणि मुलींकडच्याकडून फक्त नारळ मिळेल असं तुम्हाला सांगितलं जातं. तुम्हाला कुठेतरी भावनिक दृष्टीनं ब्लॅकमेल केलं जातं आणि आपली गरज असते. मग ते बोलणारी एक तर महिला असते किंवा मग आमच्यासारखा एखादा भामटा असतो आणि मग तो काय करतो की मग आपण त्याचा नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर फोन करतो. मग मी काय करतो की मग म्हणतो मी मुलीच्या नातेवाईकाला कॉन्फरन्स कॉलवर घेतो किंवा बाबा ते आमच्याजवळ बसलेले आहेत तर त्यांच्यासोबत मग बोलणं करून देतो. आपण असतो लातूरात, तो असतो सोलापुरात, मग आपल्याला फोनवर बोलण्याशिवाय पर्याय नसतो. मग त्याच्यासाठी तुम्हाला जर समजा प्रत्यक्ष पाहायचे असेल तर तीन हजार, पाच हजार, सात हजार फी भरा. अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक लोकांना या माध्यमातून गंडा घातलेला आहे. फेसबुकला जर गेले तुम्ही तर सर्च बॉक्समध्ये सिम्पली टाईप करा अनाथ आश्रम किंवा वधूवर सूचक, तुम्हाला अशी फसव्या बायोडाटांची अशी खूप मोठी मालिकाच त्या ठिकाणी दिसेल. अनाथ आश्रमातील मुलींचे आमच्याकडे वधूवर परिचय मेळावा आहे. वीस ते चाळीस वयोगटातील अनेक मुली आहेत. काही काही बहादर तर महाराष्ट्र शासनाचा लोगो सुद्धा लावतात आणि आमचं सरकार बांगड्या भरून नुसतं चिंतत तुमच्या आमच्यासारख्यांच्या गाड्या रस्त्यावर अडवते, शेतकऱ्यांच्या दूध घेऊन विकायला चाललं की त्याचं चलान फाडते. परंतु या लोकांवर या सरकारचं कुठलंच नियंत्रण नाही. ते त्यांचा लोगोचा ते गैरवापर करतात. सात हजार, पाच हजार गेट पास फी मागतात, पण ते सगळे मोकाट येतात. त्याची जर सायबर क्राईमकडे तक्रार केली किंवा मेल केला तर हे चोट्टे लोक त्या तक्रारीची दखल पण घेत नाही आणि त्याच्यामुळे या बारघऱ्या लोकांचा असं फावता आहे. तर असो, तुम्हाला मी काही स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवतो या ठिकाणी. याच्यामध्ये बघा, हा जो बायोडाटा तुम्हाला दिसतो आहे तर वरतीच लिहिलेला आहे वधूवर सूचक गेट पास फी सात हजार रुपये, महिला अनाथ आश्रम, वय अठरा ते चाळीस वयोगटातील मुली आहेत, सर्व जातींचे जे इच्छुक आहेत. खाली नियम येतं, गेट पास काढल्याशिवाय आश्रमामध्ये एंट्री राहणार नाही. गेट पास ऑनलाईन काढणे अनिवार्य आहे, म्हणजे हे ऑनलाईन चोट्टे धंदे. गेट पास फी सात हजार रुपये आहे, फी भरणे अनिवार्य आहे. लग्न आश्रमद्वारे कोर्ट मॅरेज करून दिला जाईल. आश्रममध्ये त्यांना आधार कार्ड, गेट पास घेऊन येणे अनिवार्य आहे. आणि या हरामखोरांनी खाली त्याचा एक बनावट शिक्का पण बनवलेला आहे. मुलगा निर्व्यसनी हवा, शिक्षणाची, जातीची, वयाची अट नाही, शेतकरी असला तरी चालेल.
दुसरं हे एक असा फोटो कुठेतरी शेअर करतात आणि हा फोटो बघा कुठेतरी शेतात वगैरे लग्न लग्न लावलेलं आहे. हे भामटे असेच, मग ही मुलगी रात्रातूनच दागिने घेऊन पळून जाते. हे असे लग्नाचे फोटो. आता हा बघा, हा प्रेम मधुर अनाथ आश्रमाचा जो काही फोटो आहे, हे कॉपी आहे, ती फॉर्म आहे, नोंदणी शुल्क आहे. आता हे याची जी गंमत आहे तर ती गंमत तुम्हाला मी सांगतो आहे की ही प्रेम मधुर अनाथ आश्रम हा नेमका कसा आहे. ही एक व्हॉट्सअपला आमच्या एक लिंक आहे, मी इथे या ठिकाणी शेअर केलेली आहे, ती ओपन करतोय मी. ही सकाळचं हे वेब पेज ओपन झालेलं आहे. अनाथ तरुणींच्या विवाहाचा बाजार, लग्नाची आमिष दाखवून शेकडो तरुणांची लूट. ही बातमी आहे तीस मार्च दोन हजार तेवीसची. आणि प्रचंड बेकारी, समाजातील मुलींची घटती संख्या यामुळे हजारो तरुण विवाहासाठी अनेक माध्यमांचा वापर करून मुलींचा शोध घेत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये या गोष्टींचा नेमका गैरफायदा घेणारे हे भामटे उदगीर येथील एका बोगस विवाह संस्थेतून बंटी बबलीने ही असे फॉर्म. आता याची घटना कशी घडली तर त्याचा थोडक्यात तुम्हाला सारांश सांगतो की या हरामखोरांनी काय केलं की असा एक फॉर्म तयार केला, तो सोशल मीडियावर टाकला, काही ठराविक ग्रुपमध्ये, म्हणजे स्वतःचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपवर टाकला. आणि मग त्याच्यामध्ये आम्ही अनाथ आश्रमातून बोलतो आणि सरकारच्या योजनेअंतर्गत आम्ही तुमचं लग्न लावून देणार, सरकारकडून तुम्हाला पाच लाख रुपयाचं कुठलं तरी अनुदान मिळणार किंवा दोन लाख रुपयाचं मिळणार, असं वेगवेगळ्या त्यांनी स्कीमा सांगितल्या. त्याच्यासाठी काहींकडून पाच हजार रुपये नोंदणी फी, काहींकडून पन्नास पन्नास हजार रुपये या भामट्यांनी उकळले. म्हणजे एखादा व्यक्ती जर लोकांचं साला महिन्याचं काम करत असेल किंवा एखादा तरुण एखाद्या दुकानावर, कपड्याच्या दुकानावर पंधरा वीस हजार रुपये महिन्यानं काम करत असेल आणि त्याचे जर पाच पन्नास हजार रुपये इकडून तिकडून आणून जमा करून जात असतील तर त्याचा काय आशीर्वाद लागत असेल याचा जरा विचार करा. आपण हरामखोरी एका मर्यादेपर्यंत करू शकतो. उद्या तुमच्या अवलादी दारुड्या निघल्या तर काय करसाल, हे पाप कुठं फेरसाल? किंवा तुम्हाला जर अर्धांगवायूचा झटका आला, अटॅक न गेले तर काय होईल? हे असे लय घटना चित्र विचित्र घडायला लागल्या. आता ऍक्सिडेंट होऊन घरात पडले उताने तर असे फसवायचे धंदे करू नका. जे आहे ते खरं खरं लोकांना सांगा. तुमच्या मेहनतीचे पैसे दोन पैसे मागून घ्या. कोणाचं लग्न जर तुमच्या माध्यमातून जुळत असेल, त्याचं लग्न झाल्याच्या नंतर, चांगलं झाल्याच्या नंतर त्याला बोलून चालून त्याच्याकडून पाच पन्नास हजार रुपये नंतर घ्या तुम्ही, हा भाग वेगळा. किंवा तुम्ही जर एखाद्या बदल्यात आता आम्ही समजा ही माहिती सांगायला आलो आणि याच्या बदल्यात तुम्हाला आम्ही जर दहा वीस रुपये जर मागत असू तर तो भाग वेगळा. किंवा मी जर बायोडाटे जमा करत असेल आणि ते बायोडाटे तुम्हाला जर दाखवत असतील, विवाह संस्था चालवत असेल, तिथं मला पाच सात हजार रुपये महिन्याचं भाडं द्यावं लागत असेल किंवा दहा पंधरा हजार रुपये खर्च येत असेल तर मी तुमच्याकडून आयुष्यभरासाठी पाचशे हजार रुपये नोंदणी फी घेत असेल तर त्याला फसवणूक म्हणता येणार नाही.
हे तुमचा एक व्यवहाराचा भाग झाला, परंतु तुमच्याकडे काहीच नाहीये आणि तुम्ही सगळेच पहिलेच नंगे चोट आणि त्यात लोकांना खोटी माहिती देऊन कोणाचे तरी फोटो टाकता, बंटी बबलीचा एखादा बनावट बायोडाटा बनवता आणि सांगताय की मुलीच्या कडच्यांना पसंत आहे आणि मग तुम्हाला तीन हजार दोन हजार भरावं लागतील आणि त्याच्यानंतर तुमचा फोन स्विच ऑफ होता. तर ह्या अशा हरामखोऱ्याच्या धंद्या करू नका. आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्राचं दुर्दैव असं की ज्या महिलांना आम्ही चांगलं समजतो, सभ्य समजतो आणि त्यांना आम्ही एक मातृत्वाचा दर्जा देतो, बहिणीचा दर्जा देतो, त्यांचा सन्मान करतो, तर या महिला या फसवणुकीमध्ये फोन कॉल करण्यामध्ये आघाडीवर आहेत. त्यांची संख्या जास्त आहे, कारण महिलांवर आपण सगळ्यात चटकन विश्वास ठेवतो. तर महिलांनो, हे असं करू नका. तुम्ही कोणाची तरी लेकबाळ आहात, तुम्ही कुणाला तरी कुणाच्या तरी मुलाला, कोणाच्या तरी बापाला फसवता आहात, हा विचार थोडासा कुठेतरी करा. आणि मित्रांनो, आता अनाथ आश्रमाविषयी तुम्हाला माहिती देतोय की दोन तीन ठिकाणी जे काही मुख्यत्वे अनाथाश्रम आहे, साई अनाथालय आहे, पंढरपूरला आहे, कोल्हापूरला आहे, जळगाव भुसावळला आहे, परंतु हे सगळे सरकारच्या आधिपत्याखाली हे अनाथाश्रम चालत असतात. महिला व बाल विकास खातं जे असतं किंवा समाज कल्याण खातं असतं किंवा कोर्ट असतं, तर यांच्या नियंत्रणाखाली ते असतात. असे त्यांना बायोडाटे प्रसिद्ध करण्याची कुठलीही परवानगी नसते किंवा बाय लग्नासाठी अनाथाश्रमातील मुलगी मिळेल हा विचार पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. तशा मुली मिळत नाही. प्रत्येक अनाथाश्रमाचे नियम वेगळे आहेत. पहिली गोष्ट, महाराष्ट्रामध्ये अनाथाश्रमांची संख्या ही बोटावर मोजण्या इतकी आहे. त्याच्यानंतर ही जी अनाथाश्रम आहेत तर या अनाथाश्रमाकडे मुली नाही आहेत आणि ज्यांच्याकडे एखादी दुसरी मुलगी असेल तर ते असं फोनवर कुणालाही माहिती देत नाही किंवा त्यांचे पत्ते प्रसिद्ध करण्याची कुठलीही परवानगी नसते. त्याच्यामुळे काही भामटे आम्हाला कॉमेंट खाली लिहितात की तुम्ही मोबाईल नंबर सांगत नाही, पत्ते देत नाही, मग काय तुमची रिकामीच बडबड ऐकायची. तुम्हाला फसायचं तर फसा, तिकडे चुलीत जा, आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु जे आहे ते आम्ही तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. मग तुम्हाला जर त्या अनाथ आश्रमाची एखादी चौकशी करायची असेल, समजा कोल्हापूरला अनाथ आश्रम असेल तर त्या ठिकाणी तुम्ही महिला व बालकल्याण विभागाच्या कार्यालयात जा, तिथून त्यांच्याकडून माहिती घ्या. त्यांनी जर दिली तर ठीक आहे, नाही दिली तर कोल्हापुरात जाऊन तुम्ही विचारा बाबा बालसंस्कार केंद्र कुठं आहे, त्यांचा पत्ता विचारा. त्यांनी जर तुम्हाला त्या अनाथ आश्रमामध्ये प्रवेश दिला तर तिथं तुम्हाला जे काय असेल ती सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती सांगतील. त्याच्यानंतर त्यांची जी पद्धत असते तर प्रत्येक अनाथ आश्रमाचा नियम हा वेगळा असतो. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे एक ओव्हरऑल जर पाहिलं तर त्यांना कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार रुपये महिन्याला तो मुलगा कमावता असला पाहिजे, त्याचं फॅमिली रेप्युटेशन चांगलं असलं पाहिजे, त्याची सामाजिक प्रतिष्ठा चांगली असली पाहिजे, त्याच्या कुटुंबामध्ये कोणी व्यसनी नसलं पाहिजे. ही सगळी तुमची नोंदणी केल्याच्या नंतर तुम्ही जर समजा एबीपी माझाची सात वर्षाच्या आधीची जर बातमी एक सर्च केली तर त्याच्यावर कोल्हापूरच्या एका अनाथाश्रमामध्ये तीन मुली लग्नाच्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या ज्या काही नियुक्त केलेल्या ज्या काही संस्थेकडून त्यांनी जाहीरनामा काढला तर त्यावेळेस त्या तीन मुलीच्या लग्नासाठी चारशे बायोडाटा आले होते, त्यांची लाईन लागली होती. ही सात वर्षाच्या आधीची कंडिशन होती. आता तर दिवसेंदिवस परिस्थिती अधिक गंभीर होत चाललेली आहे.
आणि अशा स्थितीमध्ये तुमची सगळी पडताळणी केल्याच्या नंतर तुमच्या गावच्या ग्रामपंचायतचं अंडरटेकिंग घेतलं जातं की बा आम्ही या मुलीला सन्मानानं वागू. तुमच्या घरच्याचं हमीपत्र घेतलं जातं की आम्ही या मुलीला सन्मानानं वागू. नाहीतर असं नाही की बा अनाथ आश्रमातली आली मग तिला उद्यापासून लगेच का बोलणं सुरू केलं, पाच सहा महिने ठेवली तर ठेवली, नाही तर मग ते ते घेतली फारकती, असं जमत नसतं. कारण पुन्हा तिच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण होणार असतो. त्याच्यामुळे ही सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते. तुम्हाला जर पटत असेल, आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नसेल पटत सोडून द्या. तुर्तास धन्यवाद.